नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज शेतकरी माझाची यूट्यूब चॅनलवरती मी आज तुमच्याशी चर्चा करतोय मल्चिंग पेपरविषयी. मल्चिंग पेपर तुम्ही बऱ्याच वेळा व्हेजिटेबलमध्ये वेगवेगळ्या पिकांमध्ये वापरत असतात. मला बरेचसे शेतकरी मल्चिंग पेपरविषयी थोडे निगेटिव्ह बोलताना दिसतात. मल्चिंग पेपरचा मला फायदा झाला नाही किंवा ज्या प्रमाणात की तोटा झाला, मी यापुढे मल्चिंग पेपर वापरणार नाही. शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की मल्चिंग पेपर हा तुमचं उत्पादन 1 ते 1.5 पटीनं निश्चित वाढवत असतो. तो मल्चिंग पेपर तुमचं उत्पादनामध्ये का उत्पादन कसं वाढवतो, त्याला वेगवेगळी कारणं आहेत, तेच मी आज तुम्हाला समजून सांगतोय. मल्चिंग पेपर खरेदी करताना माझी एक सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही कधीही स्वस्तातला किंवा किंमत बघून मल्चिंग पेपर खरेदी करू नका. मल्चिंग पेपर हा बऱ्याच वेळा तुम्ही खरेदी करताना तो 30 मायक्रॉनचा तुम्हाला सांगितला जातो, पण बऱ्याच वेळा तो त्या क्वालिटीचा नसतो. मल्चिंग पेपर चांगला ओळखण्याची एक सोपी पद्धत आहे. मल्चिंग पेपर ज्यावेळेस तुम्ही दुकानामध्ये खरेदी करायला जाल त्यावेळेस तो सूर्याकडे असं धरून बघा, त्यातून जर आरपार तुम्हाला दिसत असेल तर तो मल्चिंग पेपर खरेदी करू नका. शक्यतो मल्चिंग पेपर खरेदी करताना किमतीचा विचार कधी नसावा. मल्चिंग पेपर हा बऱ्याच वेळा एक तुम्हाला सिल्वर बाजू बऱ्याच आणि एक ब्लॅक बाजू तुम्हाला येते, पण मल्चिंग पेपरमध्ये वेगवेगळ्या आता लोकल कंपनी आता तयार झाल्या आहेत. काही नाशिकमधल्याच काही कंपन्या आज मल्चिंग पेपर बनवत आहे आणि शेतकऱ्याला ते विकत आहे. पण हे मल्चिंग पेपर बऱ्याच वेळा तुम्हाला तितकेसे रिझल्ट देती नाही. मल्चिंग पेपर खरेदी करताना चांगल्या ब्रँडेड कंपनीचा, चांगल्या क्वालिटीचा आणि 30 मायक्रॉन चेक करण्याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली, त्या पद्धतीने खरेदी करा. मल्चिंग पेपरने तुमचं उत्पादन कसं वाढतं ती गोष्ट समजून घ्या. मल्चिंग पेपरने काय होतं की बऱ्याच वेळा जर तुम्ही आता जर विदाऊट मल्चिंग पेपरची जर लागवड केली असेल, तुम्ही शिमला केली असेल, तुम्ही टोमॅटो केली असेल किंवा इतर काही क्रॉपला तुम्ही वापरत असाल, मल्चिंग पेपर आणि विदाऊट तुम्ही ज्यावेळेस ओपन फील्डला एखादा क्रॉप करता त्यावेळेस ज्या पिकाची जी रूट असते ती खोलवर वाढत जाते. आणि ज्या एखाद्या शेतकऱ्याने मल्चिंग पेपरचा वापर केला त्याच्याकडे बघा, त्याच्या वरच्या बेडच्या वरच्या थरामध्ये सगळं रूट झोन दिसतं. आणि बऱ्याच वेळा हे जे काही आता आपण ज्या वेगवेगळ्या भाजीपाल्यामधल्या व्हरायट्या वापरतो आहोत, ह्या व्हरायट्या बऱ्याचपैकी स्वतःचं की जे अन्नद्रव्य असतं ते कधी स्टोअर करून ठेवत नाही. त्यांना दररोज स्वतःला काही ना काय ज्यावेळेस यांना अन्नद्रव्य लागत असतात त्यावेळेस ज्यावेळेस तुमच्या वरच्या मातीच्या वरच्या थरामध्ये जेव्हा रूट झोन मल्चिंग पेपरमुळे तयार होतं, ज्यावेळेस तुम्ही त्याला काय फर्टिगेशन करताय, तुम्ही त्याला लिक्विड देताय किंवा तुम्ही इतर काही गोष्टी करत असाल तर त्या मुळा लगेच अपटेक करतात. आणि सगळ्यात मला एक अजून एक गोष्ट तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना सांगायची आहे, ज्यावेळेस तुम्ही मल्चिंग पेपर वापरताय त्यावेळेस तुम्ही त्या पिकाला दररोज किंवा दिवसाआड किंवा 3 दिवसानंतर दररोज फर्टिगेशन ठेवा. पिकाच्या वाढीनुसार, पिकाच्या गरजेनुसार तुम्हाला मल्चिंग पेपरचा निश्चित फायदा होईल. मल्चिंग पेपर ही वाईट गोष्ट नाहीये. मल्चिंग पेपर वापरण्याची जी पद्धत काही शेतकऱ्यांनी अवलंबली ती चुकीची ठरते, म्हणून मल्चिंग पेपरचे तुम्हाला लॉस येतात. मल्चिंग पेपर टाकताना कधीही बेडवरती चांगला व्यवस्थित पॅक करून टाकावा. आणि बऱ्याचदा मल्चिंग पेपर काही शेतकरी बेडवर हाताळताना थोडा लूज टाकतात, त्याच्यात हवा थोडासा मुळांना ते झाडं वगैरे हलत असतात किंवा मुळांवरती जे काही क्लायमेट तयार व्हायला पाहिजे ते त्या मल्चिंग पेपर तयार, त्यामुळे सुद्धा लॉसेस येतात. मल्चिंग पेपरविषयी तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही क्युरीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.